आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
नमस्कार, मी दिलीप बगे आणि आपण पाहत आहात एम चोवीस तास. उरुण-ईश्वरपूर नगरपरिषद निवडणुकीचे नुकतेच आज बिगुल वाजले आहे. पंधरा प्रभागासाठी आरक्षण जाहीर झाले आहे. राजकीय घडामोडींना आता वेग येणार आहे. उरुण-ईश्वरपूर नगरपरिषदेच्या दोन हजार पंचवीस मधील सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बिगुल अखेर वाजले आहे. आज नगरपरिषद सदस्य आरक्षण सोडत जाहीर होताच शहरातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. इच्छुकांनी तयारी सुरू केली आहे. जाहीर झालेल्या आरक्षणामुळे अनेक विद्यमान नगरसेवकांचे पत्ते कट झाले, तर अनेकांच्या नव्या राजकीय संधीची दारे उघडी झाली आहेत. नगर परिषदेच्या एकूण पंधरा प्रभागासाठी हे आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. या सोडतीसाठी सोडतीमध्ये अनुसूचित जाती, मागासवर्ग आणि महिलांच्या आरक्षित जागांचे समतोल वाटप करण्यात आले आहे. विस्तृतपणे पाहूया कोणत्या प्रभागामध्ये कोणते आरक्षण पडले आहे. अनुसूचित जाती एस सी एकूण तीन जागा, यामध्ये प्रभाग एकमधून महिला, प्रभाग सातमध्ये सर्वसाधारण, प्रभाग अकरामध्ये सर्वसाधारण, तर मागासवर्ग बी सी एकूण पाच जागा, यामध्ये प्रभाग तीनमध्ये महिला, प्रभाग पाचमध्ये सर्वसाधारण, तसेच प्रभाग आठमध्ये महिला, प्रभाग दहामध्ये सर्वसाधारण, प्रभाग तेरामध्ये महिला, याचबरोबर सर्वसाधारण ओपनमधून एकूण सात जागा, यामध्ये प्रभाग दोनमधून महिला, प्रभाग चारमधून सर्वसाधारण, तर प्रभाग सहा महिला, प्रभाग नऊमधून महिला, प्रभाग बारामधून सर्वसाधारण, प्रभाग चौदामधून सर्वसाधारण आणि प्रभाग पंधरामधून महिला. यामुळे महिलांना पन्नास टक्केहून अधिक संधी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पंधरापैकी आठ जागा महिलांसाठी आरक्षित झाल्या आहेत. यात अनुसूचित जाती एक, मागासवर्ग तीन आणि सर्वसाधारण चार महिलांचा समावेश आहे. महिलांच्या वाढलेल्या राजकीय सहभागाला ही सोडत प्रोत्साहन देणारी ठरली आहे. प्रभाग क्रमांक चार, बारा आणि चौदा हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी पुरुष खुले झाल्याने येथे इच्छुकांची मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. याउलट प्रभाग क्रमांक पाच आणि दहा हे मागासवर्गीयांसाठी पुरुष राखीव झाल्याने या समाजातील नव्याने इच्छुक असलेले चेहरे समोर येतील. विद्यमान नगरसेवकांना आता आपले प्रभाग बदलून किंवा आपल्या कुटुंबियांना संधी देऊन राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी कसरत करावी लागणार आहे. आरक्षण जाहीर झाल्यामुळे आता सर्वच राजकीय पक्षांना आपल्या उमेदवाराची अंतिम यादी तयार करण्यासाठी गती मिळेल. कोणत्या प्रभागात कोणाला उमेदवारी द्यायचे, विशेषतः महिलांसाठी आरक्षित असलेल्या जागावर कोण प्रभावी ठरू शकते याची चाचपणी आता सुरू होणार आहे. आगामी काही दिवसात उरुण इस्लामपूरच्या स्थानिक राजकारणात मोठे फेरबदल आणि पक्षप्रवेशांचे नाट्य रंगण्याची शक्यता आहे. एकंदरीतच या आरक्षण सोडतीमुळे उरुण-इस्लामपूर नगरपरिषद निवडणुकीची प्रक्रिया आता खऱ्या अर्थाने सुरू झाली आहे, ज्यामुळे राजकीय घडामोडींना अधिक वेग येणार आहे.